star pravah वाहिनीवर तू हि रे माझा मितवा ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये अभिनेत्री sharvari jog आणि अभिनेता abhijit amkar यांच्या प्रमुख भूमिका असणार आहेत. मालिकेच्या प्रोमोंनी प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं असून प्रोमोमध्ये एका भल्या मोठ्या फॅशन इंडस्ट्रीशी संबंधित असलेल्या कंपनीमध्ये साध्या भोळ्या ईश्वरी देसाई नावाच्या तरुणीची एंट्री होते. तिचा कंपनीत पहिलाच दिवस असतो. त्यात उशीर झालेला असल्यामुळे ती धावत पळत येत असते आणि जिन्यात पाय अडकून पडते. यावेळी तिच्या हाताला दुखापत होते. तिला पाहून ऑफिसमधील स्टाफवर ओरडत असलेला तिचा बॉस म्हणजेच मालिकेचा नायक अर्णव तिला रुमाल देत तिच्या हातावरची जखम कर्मचाऱ्यांना दाखवून मला असा ब्लड रेड रंग ड्रेससाठी हवाय असं सर्वांना सांगतो. यावर ईश्वरी म्हणते, माणूस आहे की राक्षस. हे ऐकताच अर्णव पुन्हा मागे फिरून तिला सांगतो, मला हे नाव आवडलंय. मालिकेच्या दुसऱ्या प्रोमोमध्ये सुद्धा ईश्वरी आणि अर्णवमधील नोकझोक दाखवण्यात आली आहे. एकमेकांच्या प्रेमात ते जितके बुडतील तितकेच ते एकमेकांचा तिरस्कारही करतील. म्हटलं तर एकमेकांशिवाय जगता येत नाही आणि म्हटलं तर एकमेकांसोबत राहताही येत नाही. थोडक्यात प्रेम करून कात्रीत सापडलेला अर्णव आणि ईश्वरीची हटके लव्ह स्टोरी म्हणजे तू हि रे माझा मितवा ही मालिका. सोशल मीडियावर या मालिकेच्या प्रोमोंना सगळ्यांची पसंती मिळाली असून ही मालिका स्टार प्लसवरील गाजलेली इस प्यार को क्या नाम दूं या हिंदी मालिकेचा रिमेक असल्याचं म्हटलं जात आहे. बरुण सोबती आणि सनाया इराणी यांची मुख्य भूमिका असलेली ही मालिका दोन हजार बारामध्ये खूप गाजली होती. अर्णव सिंग रायजादा आणि खुशी कुमारी गुप्ता या पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं होतं. त्यावेळी ती सगळ्यात जास्त टी आर पी असलेली मालिका होती आणि आजही ती मालिका सोशल मीडियावर आवर्जून पाहिली जाते, तर स्टार प्लसवरही जुने भाग प्रसारित केले जातात. हिंदी टीव्हीच्या इतिहासात अर्णव खुशी ही जोडी खूपच हिट ठरली. आता अर्णव ईश्वरी प्रेक्षकांना आपलेसे करतील का हे पाहणं औत्सुक्याचं असेल. तू हि रे माझा मितवा ही नवी मालिका येत्या तेवीस डिसेंबर पासून रात्री साडेदहा वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीस येईल. ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मराठी मनोरंजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही पहा आणि सबस्क्राईब करा spotlight marathi.